बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली येथे कोल्हापूर स्टील सांस्कृतिक हॉल समोर टँकरखाली चिरडून एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. कौशिक दिलीप सासने, वय 26, राहणार तासगाव, जिल्हा सांगली असं मृत तरुणाचं नाव आहे. या भीषण अपघातात त्यांचे नातेवाईक बापूसो रामचंद्र गावडे, वय 55 हे किरकोळ जखमी झाले. कौशिक नातेवाईकांसोबत आदमापूर येथील बाळूमामाच्या दर्शनासाठी गेला होता. दर्शन घेऊन ते मोटरसायकलवरून क्रमांक MH 10 DF 0221 तासगावला परतत होता. पुलाची शिरोली येथे आले असता त्यांच्या मोटरसायकलची समोर असलेल्या एका कारला धडक बसली. यामुळे कौशिकचा मोटरसायकलवरील ताबा सुटला आणि तोल जाऊन तो थेट बाजूने जाणाऱ्या टँकरच्या क्रमांक MH 09 FL 1819 चाकाखाली आला. टँकरचे चाक अंगावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सुदैवाने बापूसो गावडे या अपघातातून बचावले. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मृतदेह आणि जखमींना तातडीने कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं.